नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड यांच्या अंतर्गत 2025साठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर किती पद, कुठले कुठले पद असणार आहेत आणि किती जागा असणार आहेत, कॅटेगरी वाईज किती जागा असणार आहे याची संपूर्ण माहिती जी आहे तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असिस्टंट सेक्रेटरी या पदासाठी जे आहे तर एकूण 8 पदे असणार आहेत. असिस्टंट प्रोफेसर आणि असिस्टंट डायरेक्टर या पदासाठी 12 जागा आहेत. असिस्टंट प्रोफेसर आणि असिस्टंट डायरेक्टर ट्रेनिंगसाठी 8 जागा आहेत. असिस्टंट प्रोफेसर आणि असिस्टंट डायरेक्टर स्किल एज्युकेशनसाठी एक जागा आहे, सॉरी 7 जागा आहेत. अकाउंट ऑफिसरसाठी 2 जागा आहेत. सुप्रिटेंडंटसाठी 27 जागा आहेत. ज्युनियर ट्रान्सलेटर ऑफिसरसाठी 9 जागा आहेत. ज्युनियर अकाउंटंटसाठी 16 आणि ज्युनियर असिस्टंटसाठी 35 अशा जागांची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झाले. एज लिमिट क्रायटेरिया जो आहे तर तो फक्त असिस्टंट सेक्रेटरी पे लेवलसाठी 35 आहे. त्यानंतर पुढचे जे पद आहे तर त्याच्यासाठी 30 आहे आणि अकाउंट ऑफिसर जे आहे तर त्याच्यासाठी 35 आहे आणि ज्युनियर अकाउंटंट आणि ज्युनियर असिस्टंटसाठी 27 एज लिमिट क्रायटेरिया जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. कॅटेगरी वाईज जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. एकूण भरती प्रक्रिया जी आहे तर ती 2025साठीची असणार आहे. CBSC या जे अंतर्गत ही भरती जाहिरात जी आहे तर ते प्रसिद्ध केलेले आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे तर ते पाहणार आहोत. अर्ज करायला सुरुवात होणार आहे 2 डिसेंबर 2025. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 22 डिसेंबर 2025. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर रिझर्वेशन संदर्भातले जे क्रायटेरिया आहे तर ते देण्यात आलेले आहेत. कॅटेगरीमधनं अर्ज करणार आहात की ओपन जनरलमधनं अर्ज करणार आहात, त्यानुसार तुम्हाला जे डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार आहेत, कोण याच्यासाठी पात्र असतं ते सविस्तर देण्यात आलेलं आहे. ही जी जाहिरातीचं PDF आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर मी उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. एज लिमिट क्रायटेरिया जो आहे तर तो देण्यात आलेला आहे 18 ते एज लिमिट जे आहे तर तुमचं की मिनिमम 18 पूर्ण असणं आवश्यक आहे. आणि मग त्याच्यामध्ये जे आहे तर पर SC STमधून असेल तर 5 वर्षाचं कन्सेशन आहे, OBCमधून असेल तर 3 वर्षाचं कन्सेशन आहे, PWD अनरिझर्वमधून असेल तर 10 वर्षाचं कन्सेशन आहे, NCLमधून असेल OBC PWD 13 वर्षाचं कन्सेशन आहे आणि PWD SC STमधून असाल तर वुमन 15 वर्षाचं कन्सेशन आहे, एक्स सर्व्हिसमॅनसाठी 5 वर्षाचं कन्सेशन आहे, वुमनसाठी 10 वर्ष. डिपार्टमेंट कॅन्डिडेट जे आहेत तर त्यासाठी नो एज लिमिट बार जे आहे तर म्हणजे एज लिमिट जे आहे तर ते लावण्यात येणार नाही आहे. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे तर ते असिस्टंट सेक्रेटरी या पदासाठी बॅचलर डिग्री जी आहे तर ती लागणार आहे. त्यानंतर एज लिमिट 35मध्ये लागणार आहे आणि स्टेट रिक्रुटमेंट जे आहे तर ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं पद आहे असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी. त्यानंतर essential education qualification post graduate degree जे आहे तर 55 मार्कापेक्षा जास्त तुम्हाला मार्क्स असणं आवश्यक आहे. त्यानंतर डिसायबल B.Ed M.Ed जे आहे B.Ed M.Ed झालेलं असणं आवश्यक आहे. नेट किंवा GRF या एक्झाममधून तुमचं कुठलं तरी झालेलं असणं आवश्यक आहे. एज लिमिट जे आहे तर 30 वर्ष आहे. त्यानंतर अकाउंट ऑफिसरसाठी बॅचलर डिग्री जी आहे तर कुठल्या युनिव्हर्सिटीमधनं, त्यानंतर business, finance, account, commerce, economics या सब्जेक्ट्समधनं किंवा तुम्हाला जे एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये खूप सारे हे देण्यात आले आहेत. त्यानंतर वयोमर्यादा आहे 35. त्यानंतर पुढची पोस्ट जी आहे तर ती सुप्रिटेंडंटसाठी आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे ते देण्यात आले. बॅचलर MS office word हे तुम्हाला येणं आवश्यक आहे, डेटाबेस, इंटरनेट. त्यानंतर 30 वर्षे एज्युकेशन क्वालिफिकेशन देण्यानंतर एज लिमिट देण्यात आलेलं आहे. हे संपूर्ण जाहिरातीचं PDF जे आहे ते तुम्ही व्यवस्थित बघा. CBSEची ही 2025साठीची भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. इच्छुक उमेदवारांनी अर्ज करता येणार आहे. तर याच्यासाठी एक्झाम फी किती असणार आहे तर ती देण्यात आलेली आहे. तर इथं बघू शकता, ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सीसाठी देण्यात आलेले प्रोसेसिंग फी जी आहे तर ती किती आहे आणि टोटल फी किती आहे. तर इथं बघू शकता, रिझर्व जर SC STमधून असाल तर त्यांना प्रोसेसिंग फी आणि टोटल फी अशी मिळून जे आहे तर 250 रुपये आहेत. आणि अनरिझर्वमधून असाल, OBC असाल किंवा EWS असाल तर ॲप्लिकेशन फी 1500 आहे, प्रोसेसिंग फी 250 असे 1750 आहे. ग्रुप बीसाठी पण 800 प्लस 250 असे 1050 अशी फी आहे. तर ही ग्रुप सी साठी पण 1050 फी आहे. तर ही जी एक्झाम फी आहे तर ती तुम्ही व्यवस्थित बघायची आहे. CBSEची जाहिरातीसाठी अर्ज करण्यासाठी जे आहे तर तुम्हाला व्यवस्थित देण्यात आले आहे. एक्झाम शेड्यूल जे आहे तर ते कसं असणार आहे तर तिथं देण्यात आलेलं आहे. 100 प्रश्न 200-300 गुणासाठी ही परीक्षा असणार आहे. मग जनरल अवेअरनेस जे आहे करंट अफेअर्ससाठी 20 प्रश्न, त्यानंतर general mental ability, general intelligence, logical reasoning and analytic ॲबिलिटीमध्ये तुम्हाला 20 प्रश्न असणार आहेत. त्यानंतर arithmetic, numerical ability, data interference जे आहे ते 20 प्रश्न असतील. त्यानंतर general Hindi comprehension and communication skill 10 प्रश्न, त्यानंतर general English comprehension and communication skill 10 प्रश्न, बेसिक नॉलेज आहे कम्प्युटर प्रोफिशियन्सी 20 प्रश्न, 100 प्रश्न असे एकूण टोटल आणि 300 गुणासाठी. त्यानंतर रिटन एक्झाम जे आहे तर ती असणार आहे. तर ऑब्जेक्टिव्ह टाईप जे आहे तर ती असणार आहे. त्याच्या संदर्भातले पण डिटेल इथे देण्यात आलेले आहेत. ही जी CBSEची भरती प्रक्रिया आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर प्रत्येक पदासाठीची जी एक्झाम असणार आहे तर tier 1, tier 2, account officer त्यानुसार ही सविस्तर देण्यात आलेलं आहे. तर अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे हे तुम्हाला इथं PDFमधनं बघता येणार आहे. तर व्यवस्थित बघा आणि त्यानंतरच अर्ज करा. इच्छुक उमेदवारांना अर्ज करण्यासाठी वेबसाईट जी आहे तर ती प्रसिद्ध उपलब्ध करून दिलेली आहे. आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावरून तुम्ही चेकआउट करू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका, म्हणजे त्यांना पण अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते पाहायला मिळतील. स्टेट वाईज तुम्हाला जागा बघायच्या आहेत तर तुमच्या स्टेटमध्ये जागा आहेत का ते बघायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला त्या पदासाठी अर्ज आहेत का, कॅटेगरीनुसार अर्ज आहेत का, ओपनमध्ये अर्ज आहेत का ते बघून तुम्हाला ते अर्ज करता येणार आहे. तर याची सर्वांनी नोंद घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून जायला विसरू नका. Thanks for the watching.